सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब, या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख आणि पंढरपूर तालुका आणि जिल्ह्यामध्ये ज्यांनी आबासाहेबांसोबत काम केलं असे स्वर्गीय मोठे मालक यांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आज महूद नगरीमध्ये आबासाहेबांच्या 97व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी महूद गटाचा शेतकरी मेळावा संपन्न होतोय आणि या मेळाव्याचे अध्यक्ष माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आमचे जीवाभावाचे मित्र माननीय धैर्यशील भैया मोहिते साहेब, माळशिरस तालुक्याचे सुपुत्र विधान परिषदेचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक माननीय रामहरी रुपनर साहेब, या तालुक्याचे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आमचे मार्गदर्शक माननीय दादासाहेब बाबर, काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र अभिजित कांबळे साहेब, मंचावरील विविध सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, उपसरपंचताई, तालुक्यातून उपस्थित असलेले सर्व शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, स्वर्गीय बाबासाहेबांनी अख्खं आयुष्य या तालुक्यासाठी आणि मतदारसंघासाठी झिजवलं. त्यातलं हे महूद गाव, महूद गावची बाजारपेठ ही तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. तिथला कष्टकरी वर्ग आहे हा प्रामाणिक आहे. शेती करत असताना सुद्धा आपल्या शेतामध्ये चांगलं पीक कसं येईल याची काळजी घेतो. त्याच पद्धतीने बाजारपेठेमध्ये येणारा, आसपासच्या गावातून येणारा नागरिक गोरगरीब आहे आणि त्याला माफक दरामध्ये चांगला माल देण्याचं काम इथले नागरिक करतायत, याचा मला अभिमान आहे.
आज या मंचावर येण्यापूर्वी महूद गटातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या 72 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले खासदार साहेब असतील, आरजी अप्पा असतील, यांचं स्वागत आणि त्यांची रॅली खूप धूमधडाक्यामध्ये केलेली आहे. निश्चितपणे हा शेतकरी कामगार पक्षाचा मान आहे. मागच्या काही वर्षांमध्ये खासदार साहेब आम्हाला वरती कोण नसायचं, न्याय मागत असताना लोकप्रतिनिधी हे महाविकास आघाडीचे नव्हते आणि आज आम्हाला आनंद होतोय, या माढा मतदारसंघाचा खासदार हा आमच्या जीवाभावाचा आहे. निश्चितपणे मागच्या वर्षी या तालुक्यामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांना शेतीचं पाणी देत असताना मग ते टेंभू म्हैसाळचं असेल, नीरा उजवा कालव्याचं असेल, राजेवाडीचं असेल, या पाण्याचं वाटप करत असताना इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि माजी खासदारांनी मानवनिर्मित दुष्काळ निर्माण परिस्थिती केली होती. आज आम्हाला खात्री आहे भैयासाहेब, भविष्य काळामध्ये या तालुक्यात आणि माढा मतदारसंघामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं शेतीचं पाणी आपल्या मार्गदर्शनाखाली मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही बातम्यांमध्ये बघितलं असेल, सिंचन भवनला खासदार साहेबांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली आणि जो उर्वरित भाग आहे टेंभू म्हैसाळचा असेल त्या गावांचा समावेश करून घेतलेला आहे. या ठिकाणी खवासपूरचे नागरिक उपस्थित आहे. आपली मागणी होती की मिळणारं पाणी टेंभूचं हे दिघंची मार्गे मिळालं पाहिजे. आताच चर्चा करत असताना खासदार साहेबांनी सांगितलं की सकाळीच रेडिया साहेबांचा फोन आलेला आहे की ती पाणी दिघंची मार्गे खवासपूरला सोडण्यात येते. हे का सांगतोय, मागच्या काही वर्षांमध्ये या तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा आमदार पंचवार्षिकला निवडून आला नव्हता आणि त्यानंतर वरती आपल्याला कोणाचा तर हात पाहिजे. आज तो हात, खात्रीशीर हात आपल्या मोठ्या भावाचा आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये खासदार साहेब आपण या तालुक्यावरती चांगल्या पद्धतीने लक्ष द्याल. जी काय आमच्या कार्यकर्त्यांची
तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर त्याच्या तोंडात वाजवा, पण न्याय हा झालाच पाहिजे. असं असणारं व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील. अहो, तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं, तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं. जिथं धैर्यशील भैया उभे असतात तिथं जास्त काही बोलायचं नसतं. आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आपल्याला संबोधित करतील.
सुरुवातीला या ठिकाणी मी आदरणीय आबासाहेबांना, आदरणीय सहकार मावशींना, आदरणीय सुधाकर पंत मालकांना, मी सर्वांना अभिवादन करतो. आणि या सर्वांबरोबर ज्यांनी सहवास ज्यांना लाभला आणि आमच्या तरुणांचे सर्वांचे मार्गदर्शक माझे आमदार आजी अप्पा, माझे मित्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख, गावच्या सरपंच आणि सरपंचांना या भावाची विनंती आहे, इथून पुढे नवऱ्याचं काही लय ऐकू नका. तुम्हाला गावाने निवडून दिले, नवऱ्याने नाही. आणि कल्याणला बी सांगतो, मधी जरा गेला इकडं तिकडं, माझ्याकडे यायचं असेल आणि परत जर बाबासाहेबांची साथ सोडली तर माझी पायरी चढायची. माझ्याशी गद्दारी असो किंवा माझ्या दोस्तांशी गद्दारी असो, त्याला आपल्याकडे ठिकाण नाही. चांगलं आहे तुम्ही माघारी आला. वहिनींना कारभार करू द्या आता गावचा, सक्षम आहे. तू आपलं माझ्याबरोबर हिंडत जा, म्हणजे जास्त लक्ष राहील तुझ्यावर.
आशाताई कांबळे उपसरपंच, दादासाहेब बाबर, गणेश देशमुख, ॲडव्होकेट भारत बनकर, अंकुश येडगे, शहाजहान मुलानी, मारुती डाळे, भारत भोसले वस्ताद, संगम दांडोरे, समाधान पाटील, रमेश जाधव, नवनाथ पाटील, अभिषेक कांबळे, रविराज मेटकरी, दीपक गोडसे, ॲडव्होकेट मेटकरी, बंटी लवटे, लिंगराज येडगे, प्रल्हाद येलपल्ले, राहुल काटे, किसन माने, परमेश्वर कोळेकर, संजय वलेकर. कोणाचं स्टेजवरचं चुकून नाव राहिलं असेल तर ज्यांना चिठ्ठी घेऊन दिली त्याची चूक आहे, माझी नाही. आणि ज्यांनी गेल्या वर्षी मी भारतीय जनता पार्टीत असताना अशीच ग्रामपंचायतपासून इथं आणि आज त्याच्या कित्येक पटीनं मोठी मिरवणूक आणि ज्या गावाने मी भारतीय जनता पार्टीत असताना, तुम्ही शेतकरी कामगार पक्षात असताना, मला वाटतं डाळे साहेबांनी त्यावेळेस भाषणात सांगितलं होतं, बरोबर ना, डायरेक्ट उल्लेख केला खासदार म्हणून, आणि मी खरोखर खासदार झालो. आणि ज्या गावाने त्यावेळेसच ठरवलं होतं आणि मनावर घेतलं, मी सांगोल्यात मायनस नाहीच. मी परवा सुद्धा भाषणात बोललो गिरडीला आणि आज सुद्धा मायनस नाही, पिपाणीनं खाल्लेली आणि काही ठराविक गद्दार होते आपल्या, त्यांच्यामुळे ते दिसतंय तसं, खरं तसं नाही. त्यामुळं मी मौद पंचक्रोशीतील सर्वच गावांचे आणि सांगोला तालुक्याचे आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय मोठे दादांच्या वतीनं आपण जे मला खासदार म्हणून बनवून पाठवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची सुरुवातीला या ठिकाणी आभार मानतो. अध्यक्ष भाषण म्हणजे एक अवघड कार्यक्रम आहे. सगळ्यांची भाषणं, पब्लिकची मानसिकता राहिलेली नसती, पुढच्या शेवटच्या ऐकायचं कधी एकदा घरी जातो
तुमचं ऐकायचं राहिले, तुमची ऐकायची राहिली.
आणि अशी अवस्था असते की स्टेजवरचे सगळीच बोलून झालेले असतात, मुद्देच शिल्लक राहिलेले नसते. लय विचार करायला लागतो अध्यक्षस्थान बोलायचं म्हटलं की. सुरुवाती सुरुवातीला बॅटिंग असली की बरं असते. असो, तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलेलं आहे. आपण इलेक्शनच्या कालावधीमध्ये पाहिलं असेल की माळशिरस आणि सांगोल्यात कशी भांडणं लागतील याचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं होतं. आणि माळशिरस आणि फलटणवाल्यांचं कसं भांडण लागेल, पुढाऱ्यांचं म्हणत नाही मी, शेतकऱ्यांचं आणि मतदारांचं कसं भांडण लागेल याचं पूर्ण प्लॅनिंग झालं होतं. आणि त्याच्यापूर्वीचं जसं आप्पा भाषणात बोलले किंवा बाबासाहेबसुद्धा बोलले आणि बरेच वक्ते बोलले की निरेच्या पाण्याच्या बाबतीत कधी खोडसाळपणा झाला नव्हता. मी अभिमानानं सगळीकडे सांगतो, तिकडं करमाळा माढा पंढरपूरमध्ये गेले की आवर्जून सांगतो, उजनीच्या जवळ पाण्याची हेळसांड होती ती निरेच्या बाबतीत कधी होत नाही. कारण की एक शिकवण आदरणीय आबासाहेबांनी, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आणि तिकडे रामराजे असेल यांनी एक प्लॅनिंग ठरवून दिलेलं आहे. कधीच आपल्याकडं पाण्याच्या बाबतीत चूक होताना किंवा अधिकारी वेळ खोडसाळपणाने वागताना दिसत नाही. परंतु ह्या इलेक्शनमध्ये कसं भांडण लागेल म्हणजे सगळं स्वार्थच, प्रत्येक गोष्टीत स्वार्थ करण्याचं काम काही लोकप्रतिनिधींनी केलं, परंतु आता ते दिवस राहिलेले नाहीत. आम्ही पण काही इकडे गबाळ नाही आहे, तीन तीन पिढ्या तेच शिकलोय घरात आणि जवळून बघितलेला आहे. बाबासाहेबांनी बघितले आणि मी.